हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्टाईल वांग्याचं भरीत. तर बघू शकता किती छान असं झणझणीत भरीत झालेलं आहे. तर चला तर मग स्टार्ट करूया रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता इथं दोन वांगे घेतलेले आहेत आणि माझ्या आवाजावरून तुम्हाला कळतच असेल तर थोडी तब्येत खराब आहे. तर मग भरीत करणार होती, तर म्हटलं चला व्हिडिओ पण शूट करूया, तर म्हणून व्हिडिओ शूट केलेला आहे. तर वांगे घेतले आधी धुवून छान पुसून वगैरे आणि त्याला आहे ना तेल लावून घेत आहे. तर एका हातात माझा मोबाईल होता म्हणून एका हातानं करत आहे मी. आणि तेल लावून आहे ना काटेरी चमच्यानं किंवा चाकून आहे ना त्याला थोडे छिद्र पाडा तुम्ही, म्हणजे काय होणार ते पटकन असं गरम केल्यावर फुटणार नाही आणि आतपर्यंत छान शिजणार ते भरीत. तर गॅसवर असं ठेवून देत आहे दोन भरतं, तर कारण जेवायला काही जास्त नाही होते कोणी, म्हणून दोनच भरतांचं केलं आहे, नाही तर जास्त पण तुम्ही करू शकता. तर बघा असे दोन वांगे घेतलेले आहेत आणि मी फर्स्ट टाईम या वांग्याचं करत आहे, नाही तर मोठे मोठे वांगे असतात ना ब्ल्यू कलरचे असे सेम. तर आता वांगे भाजून झालेले आहेत, तर मी हॅलो हाय केलं तुम्हाला. तर बघू शकता मी त्याची साल वगैरे वरची काढून घेतलेली आणि त्याला कट करून घेतलेलं छान आहे. बघा एवढं असं भरीत झालेलं आहे. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आणि काय काय साहित्य घेतले ते दाखवते. कढीपत्ता, 4-5 पाने लसूण, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो आणि शेंगदाणे पण घेणार आहे. तर शेंगदाणे मी पुढे दाखवतेच तुम्हाला. आणि आपले बेसिक मसाले जिरे, मोहरी, मीठ, तिखट, हळद, गरम मसाला, धनिया पावडर आणि तेल. तर चला स्टार्ट करूया. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, असं कुठलं काही एवढं हे नाही. फक्त भरतं आपल्याला भरताचे वांगे छान भाजून घ्यायचे आहेत आणि छान हे करायचं आहे. भाजून घेतले ना तर भरीत लगेच होते. तर चला हे तर वेगळ्या पद्धतीनं झालं आहे, आता दुसऱ्या पद्धतीनं मी तुम्हाला एक वेळेस दाखवेल. तर खानदेशी टाईप पद्धतीनं, तर हे विदर्भ स्टाईल आहे. तर बघू शकता आमच्या गावाकडे तिकडे असंच बनवतात. तर इथं तुम्ही हिरवी मिरचीच्या ऐवजी हिरवी मिरचीचा ठेचा पण घेऊ शकता आणि किंवा लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट पण बनवून घेऊ शकता. तर मी लसूण हे बारीक चिरूनच घेतलेलं आहे, कारण काय मला ती आमच्या घरी सगळ्यांना स्पायसी खायला आवडते. तर जे तेल टाकलेलं आहे थोडं आणि जिरं आणि अर्धा चम्मच मोहरी टाकलेली आहे. तर जिरं मोहरी छान तडतडलं ना की त्याच्यात हिंग टाकणार आहे. हिंग नक्की टाका तुम्ही. आणि हिंग टाकलं एक थोडीशी चुटकी मी हिंग टाकायचं आहे. आणि नंतर आपण टाकणार आहोत हिरवी मिरची.
आणि हिरवी मिरची थोडीशी तडतडली की लगेच त्याच्यात लसूण ॲड करणार आहोत. त्यालाही थोडंसं हलकं गरम करून घेतलं की कढीपत्ता मी आधी जाणून टाकत नाही, काय होते खूप उडतो मग तेलात लगेच टाकला की, त्याच्यामुळे नंतर टाकले. आणि टोमॅटो आणि कांदा सगळं सोबतच टाकायचं. याच्यात तुम्ही हिरवी मेथी, कांदापात हे पण टाकू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी टाकलं नाही. साधं सिंपल असं झणझणीत भरीत बनवलेलं आहे. तर बघू शकता छान असं कांदा टोमॅटो होऊ द्यायचं. आणि याच्यात मी शेंगदाणे पण ॲड करणार आहे. आमच्या घरी शेंगदाणे आवडतात भरतात, म्हणून मग मी शेंगदाणे पण टाकले. तर शेंगदाणे मी थोडेच टाकलेले आहेत, कारण ते वाटी आहे तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यात मोठी, पण ते खूप छोटी वाटी आहे. तर असं छान शेंगदाणे, कांदा, टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आणि शेंगदाणे आपले खुरपूस होईपर्यंत आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. झाकण ठेवून पण भाजू शकता तुम्ही, असं काही नाही. तर त्याला छान 2 मिनटं भाजून घेतलं आहे, बघा किती छान झालेलं आहे. तर आता काय करणार आहोत आपण, याच्यात नॉर्मल बेसिक मसाले ॲड करणार आहोत. तर हे सगळंच मस्त छान झालेलं आहे शिजून. तर बेसिक मसाल्यामध्ये काय काय वापरणार आहोत ते पण सांगते. तर चला मग. तर सर्वात आधी अर्धा चम्मच एवढा गरम मसाला टाकलेला आहे, धनिया पावडर, हळद पावडर, अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर, अर्धा चम्मचही कमी टाकले कारण मी हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत त्याच्यामुळे. आणि हिरव्या मिरचीचं जर तुम्ही बनवलं ना तर ते खूपच टेस्टी लागते. तर याला मसाल्याला छान गरम भाजून घ्यायचं आपले ते स्पायसेसला आणि त्याच्यात भरीत ॲड करूया. तर चांगलं त्याला मॅश करू करू आहे ना, मॅश करू करू भरताला छान मसाल्यांमध्ये मिक्स करायचं, म्हणजे भरीत आहे ना एकसारखं मसाले भरताला लागतील. तर बघू शकता असं छान असं मॅश करत मी भाजत आहे, मसाल्यांसोबत त्याला मिक्स करत आहे. तर बघा असे छान मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनटं आहे ना वाफेवर शिजून घ्यायचं. तर दाखवते तुम्हाला. तर 2च मिनटं, जास्त काही वेळ लागत नाही. आणि कोथिंबीर टाकूया हिरवी आणि टेस्टनुसार मीठ टाकूया. तर थोडंसं मीठ टाकलं आणि बघा आता त्याला मिक्स करून झाकण ठेवून 2 मिनटं शिजू देऊया, म्हणजे छान असं स्पायसी भरीत आपलं रेडी. तर याला कोथिंबीरला आणि मिठाला छान मिक्स करून घेते, म्हणजे पूर्ण भरताला आपल्या मिठाची टेस्ट येणार. बघा किती छान असं भरीत झालेलं आहे. तर इथून दुरून तरी तुम्हाला एवढं दिसत नसेल, तरी तुम्हाला जवळून दाखवते मी. तर बघा किती छान 2च मिनटं आता याला झाकण ठेवून आपण शिजून घेऊया बारीक गॅसवर. त्यानं काय होणार, छान असं भरीत पूर्ण मसाले आपल्या भरताला लागणार आणि छान भरीत रेडी होणार. तर चला तर मग दाखवते मी तुम्हाला कसं भरीत झालेलं आपलं. तर बघा किती छान तेल चम्मच फिरवून घेते. बघा किती छान असं भरीत झालेलं. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता किती छान असं भरीत रेडी आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला मग बाय सर्व ताईंना, मैत्रिणींना.
मम्मी.
बाय, चलो बाय सगळ्यांना.